नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
हजारोंच्या जनसमुदायाच्या उपस्थितीत बेळगाव लोकसभा उमेदवार जगदीश शेट्टर यांनी शक्तीप्रदर्शन करून आपला नामांकन पत्र सादर केले. बेळगाव लोकसभा निवडणूक ही चुरशीची होणार असल्याचे चित्र आता स्पष्ट होऊ लागले आहे. कारण लोकसभा उमेदवार जगदीश शेट्टर यांनी जमा केलेला जनसमुदाय पाहिला तर निश्चितच ही निवडणूक चुरशीची होणार यात शंका नाही. बेळगाव येथील समादेवी गल्लीतून भव्य शक्तीप्रदर्शन रॅलीची सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये भारतीय जनता पक्षाचे माजी मुख्यमंत्री BS Yediyurappa, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, अरभावीचे आमदार भालचंद्र जारकीहोळी, भाजपा राज्य उपाध्यक्ष अनिल बेनके, माजी आमदार संजय पाटील, अभय पाटील, बेळगावच्या महापौरसह अनेक नेते या वाहनामध्ये उभे राहून मतदारांना हात उंचावून मतयाचना करत होते. शक्तीप्रदर्शन रॅलीमध्ये ग्रामीण भागासह शहरी भागात अनेक युवा कार्यकर्त्यांसह महिला कार्यकर्त्यांनीही भाग घेतला होता. तर महिला भजनी मंडळ व ढोलताशांच्या गजरात ही रॅली पुढे पुढे सरकत होती. यापूर्वी काँग्रेस पक्षाच्या वतीने ही शक्ती प्रदर्शन करण्यात आले होते. यालाच प्रत्युत्तर म्हणून भाजपाने ही रॅली काढली. यावरून बेळगाव लोकसभा निवडणूक ही चुरशीची होणार यात तीळ मात्र शंका नाही.
ಹಾಗೆ ಅಭಯ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು, ಜಗದೀಶ್ ಶೆಟ್ಟರ್ ಅವರಿದ್ದಾರೆ, ಮಹಾಂತೇಶ್ ಕವಟಗಿಮಠ ಅವರು, ಅನಿಲ್ ಬೆನಕೆ ಅವರು ಹಾಗೂ ಗೋವಾ ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಆಗಮಿಸಿದ್ದಾರೆ. ಅವರೆಲ್ಲರಿಗೂ ಬೆಳಗಾವಿ ನಗರದ ಪರವಾಗಿ, ಬೆಳಗಾವಿಯ ಲೋಕಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದ ಪರವಾಗಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಅಭಿನಂದನೆಗಳು.
आणि आज बीजेपीचे माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर साहेब बेळगाव जिल्ह्यातून खासदारकीला फॉर्म भरले जाते. तसेच त्यांच्यासोबत माजी मुख्यमंत्री येडियुरप्पा साहेब, तसेच माजी मुख्यमंत्री ಇಲ್ಲಿ ಸೇರಿದಂತ ಇವತ್ತು 16,000, ಬಹುಶಃ ಒಂದು ದಾಖಲೆ, ಬಹುಶಃ ನಾಮಪತ್ರ ಸಲ್ಲಿಕೆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅತ್ಯಂತ ಒಂದು ದಾಖಲೆಯ ಇತಿಹಾಸ. ಹೀಗಾಗಿ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಇವತ್ತು ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರು ಮೂರನೇ ಬಾರಿ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಆಗಬೇಕು. ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಇವತ್ತು ಬೆಳಗಾವಿಯ ಒಂದು ಶಕ್ತಿ, ಈ ಅಭೂತಪೂರ್ವದ ನಾಮಪತ್ರ ಸಲ್ಲಿಕೆಯ ಈ ಮೆರವಣಿಗೆ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರು ಮೂರನೇ ಬಾರಿಗೆ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಆಗುವುದು ನಿಶ್ಚಿತ. ಇಲ್ಲಿಂದ ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಅತಿ ಹೆಚ್ಚು ಅಂತರದ ಮತದಿಂದ ಇವತ್ತು ನೀವು ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ. ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ, ಈ ದೊಡ್ಡ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಸೇರಿದಂತ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಹಾರ್ದಿಕ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸಿ ನನ್ನ ನಾಲ್ಕು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ನಮಸ್ಕಾರ, ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಭಾರತ್.
बोलो भारत माता की! ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷಕ್ಕೆ, ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರಿಗೆ, ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಬಿ.ಎಸ್. ಯಡಿಯೂರಪ್ಪನವರಿಗೆ, ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಜಗದೀಶ್ ಶೆಟ್ಟರ್ ಅವರಿಗೆ, ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಪ್ರಮೋದ್ ಸಾವಂತ್ ಅವರಿಗೆ, ಮಂಗಳಕ್ಕ ಅಂಗಡಿ ಅವರಿಗೆ, ಬಾಲಚಂದ್ರನ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವರಿಗೆ, ಅಭಯ ಪಾಟೀಲ್ ಅವರಿಗೆ, ರಮೇಶಣ್ಣ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವರಿಗೆ, ಸಂಜಯ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರಿಗೆ, ಅನಿಲ್ ಬೆನಕೆ ಅವರಿಗೆ, ಮಾಂತೇಶಣ್ಣ ತೋಟಗಿಮಠ ಅವರಿಗೆ, ಮುರುಗೇಶಣ್ಣ ನಿರಾಣಿ ಅವರಿಗೆ. ಏ, ಬಂದ್ ಮಾಡ್ರಿ. ಏ, ಬಂದ್.
ಜೈ ಶಿವಾಜಿ.